जालन्यात मराठा समाजाची नियोजन बैठक संपन्न. येत्या 12 तारखेच्या महाएल्गार रॅलीत लाखोंच्या संख्येने येण्याचे आवाहन. बैठकीला मोठ्या संख्येने मराठा बांधवांची उपस्थिती. जालना शहरातील मातोश्री लॉन्स येथे आज रविवारी मराठा समाजाची बैठक संपन्न झाली असून येत्या 12 जुलै रोजी शहरातून जरांगे पाटील यांची महाएल्गार शांतता रॅली काढण्यात येणार आहे. यासाठी या बैठकीत चर्चा झाली असून शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून शांतता रॅलीला सुरुवात केली जाणार असून ही रॅली उडपी हॉटेल, सिंधी बाजार, मामा चौक, मस्तगड, गांधी चमन मार्गाने मोतीबाग येथील छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याजवळ रॅलीचा समारोप केला जाणार आहे. यामुळे जिल्ह्याभरातून लाखोच्या संख्येनं मराठा बांधवांनी उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. आजच्या बैठकीला मराठा समाजातील बांधवांची तसेच महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज या ठिकाणी जालना जिल्ह्याच्या सकल मराठा समाज त्या वतीनं या ठिकाणी येणाऱ्या 12 जुलै रोजी महाएल्गार या रॅलीचं आयोजन करण्यासाठी जिल्ह्याभरातून या ठिकाणी सकल मराठा समाज जमा झाला. त्या प्रकारे आज जालना 12 तारखेला जालना शहरामध्ये आदरणीय मनोजदादा जरांगे यांची महा एल्गार रॅली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. ती छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकापासून त्यांना अभिवादन करून उडपी हॉटेल, तुमचं सिंधी बाजार, मामा चौक, गुठ्ठा बिल्डिंग मार्गे मस्तगड, मस्तगड मार्गे गांधी चमन ते छत्रपती संभाजी महाराज या पुतळ्यापर्यंत या रॅलीचे आयोजन करण्यात आले आणि समारोप छत्रपती संभाजी महाराज स्मारकाजवळ होईल. आणि या रॅलीसाठी जालना जिल्ह्यातील लाखो सर्व मराठा समाजाने आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहायचे, लाखोच्या संख्येने यायचे असं आम्ही या ठिकाणी निवेदन केलं.